नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिळी चपाती तर प्रत्येकाच्या घरामध्ये राहत असते आणि ती शिळी चपाती खायचं म्हटलं की मुलांनाही नको वाटतं आणि मोठ्या लोकांना सुद्धा द्यायला आपल्याला नको वाटतं, त्यामुळे ती शिळी चपाती मात्र आपल्याच गळ्यात पडत. तर या शिळ्या चपातीपासून मी अंडा भुर्जी कशी करायची ते आज दाखवणार आहे. करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम मस्त लागते, तुम्हाला ओळखता सुद्धा येणार नाही की ही अंडा भुर्जी शिळ्या चपातीपासून बनवलेली आहे. तर मस्त अशी चवीला लागणारी आणि पौष्टिक अशी ही शिळ्या चपातीची अंडा भुर्जी कशी करायची ते आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शिळी चपाती कारणे लावली तर मुले सुद्धा आवडीने खातील, मुलेच काय तर घरातल्या सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. चवीला एकदम मस्त लागते आणि करायला अगदी सोपे आहे. झटपट काही मिनिटांमध्ये तुम्ही ही शिळ्या चपातीची अंडा भुर्जी करू शकता. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चपाती भुर्जी करण्यासाठी इथे मी 2 चपात्या घेतलेल्या आहेत, तर 4 अंडी घेतलेली आहेत, फोडणीसाठी तेल लागणार आहे आणि इथे मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर, अर्धा चमचा काळे तिखट, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण या चपात्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये या चपातीचे हाताने तुकडे करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. छोटे छोटे तुकडे करूयात म्हणजे मिक्सरमध्ये ते छान बारीक होतील आणि पटकन होतील, कारण तुम्ही जर खूप मोठे मोठे तुकडे यामध्ये घातले तर ते मिक्सरला अडकून बसतात. त्यासाठी असे छोटे छोटे तुकडे करून आपण हे बारीक करून घेऊयात. आणि ही चपाती खूप आपल्याला बारीक करायची नाही, तर थोडीशी जाडसर अशी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. इथे मी दोन्ही चपात्या बारीक करून घेतलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकताय एवढ्या अशा जाडसर आपल्याला या चपात्या वाटून घ्यायच्या आहेत. तर आता आपण या चपातीची भुर्जी तयार करून घेऊया. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की सुरुवातीला यामध्ये कांदा घालूयात.
कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. 2 पोळ्यांसाठी म्हणजे चपातीसाठी आपल्याला इथे 2 कांदे पुरेसे होतात आणि त्यासाठी 4 अंडी मी घेतलेली आहे. अंड्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे 5 अंडी किंवा 6 अंडी यामध्ये घातली तरीही चालेल. तर व्यवस्थित हा कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घेऊया. कांदा आपला छान भाजलेला आहे. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये आता आपण हे तयार करून घेतलेलं वाटण घालूया. त्याचबरोबर काळे तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये काळे तिखट घालू शकता किंवा तुम्हाला काळे तिखट आवडत नसेल तर हिरवी मिरची घातली तरी चालेल किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या चपातीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे बेतानेच यामध्ये मिठाचं प्रमाण घालायचं आहे. गरम मसाला घालूया, कोथिंबीर घालूयात. आता परत एखादा मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हा सगळा मसाला परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय छान असं याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेली चपाती घालूयात. हे व्यवस्थित या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. सगळ्या चपातीला व्यवस्थित हा मसाला लावून घेतलेला आहे आणि यामध्ये मसाल्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या अशा फोडून घ्यायच्या आहेत, पूर्ण या चपातीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता आपण यामध्ये अंडी घालूयात. इथे मी चारही अंडी एका वाटीमध्ये फोडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कधीही भुर्जी करा किंवा अंडा omelette करा, अशा पद्धतीने एका वाटीमध्ये फोडून घ्यायची. याचं कारण म्हणजे एखाद्या वेळेस अंड खराब निघण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीने एका वाटीमध्ये फोडून घ्यायचं आणि नंतर ते त्याची omelette किंवा अंड्याची भुर्जी करून घ्यायची. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता आपल्याला हे जोपर्यंत हे पूर्ण सुटसुटीत होत नाही तोपर्यंत एकसारखं हलवत मीडियम गॅसवरती हे छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण छान मोकळं मोकळं झालेलं आहे. मस्त अशी चटपटीत आपली चपातीची अंडा भुर्जी तयार झालेली आहे. 2 ते 3 मिनिटे छान परतून घेतल्यानंतर हे मिश्रण छान असं मोकळं मोकळं होतं आणि अंडे सुद्धा यातले छान परतलेले आहेत, त्यामुळे असं मिश्रण हे मोकळं झालेलं आहे. ही भुर्जी आपली छान मोकळी झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
शिळं खायचं म्हटलं की नको वाटतं आणि शिळी चपाती टाकून द्यायचं म्हटलं तरी सुद्धा नको वाटतं. तर करायचं काय, तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त अशी चविष्ट व पौष्टिक चपातीची अंडा भुर्जी नक्कीच करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही मस्त अशी चटपटीत चपातीची अंडा भुर्जीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.